तर पवित्र शास्त्रातील कथा कशा वाचायच्या ते आपण शिकत आहोत आणि पवित्र शास्त्र ही एक एकीकृत कथा कशी आहे हे पाहत आहोत. पण तीस टक्के पवित्र शास्त्र प्राचीन काव्यांनी बनलेलं आहे. मला तुमच्याबद्दल माहीत नाही, पण मी फारशा अशा कथा वाचत नाही ज्यात तीन पानांपैकी एक पान कुठल्या तरी प्रकारची कविता असते.
तरीही पवित्र शास्त्रामध्ये काव्य सर्वत्र आहे. पवित्र शास्त्रातील काही पुस्तकं तर संपूर्णपणे काव्यच आहेत. बहुतेक इब्री संदेष्ट्यांनी उत्तम कविता लिहिल्या आणि पवित्र शास्त्रातील देवाच्या संभाषणाच्या मोठ्या भागाचं वर्णन कविता म्हणून केलेलं आहे. पवित्र शास्त्रातल्या कथांच्या बाबतीतही हे अगदी सामान्य आहे की कथेला विराम देऊन एखादं पात्र अचानक काव्यात्मक गायन करताना आढळतं, जसं निर्गमाच्या कथेमध्ये मोशेनं समुद्राच्या पाण्यातून इस्रायली लोकांचं नेतृत्व केलं याबद्दलची एक कथा आहे आणि त्यानंतर त्याच गोष्टीबद्दल एक सुंदर कविता आहे.
पण एक कथा आणि एक कविता कशासाठी? एक कुठलं तरी पुरेसं नाही का?
तर कथेपेक्षा कवितेचा वेगळा हेतू असतो. फरक काय आहे याचं वर्णन करण्याऐवजी आपण त्याचा अनुभव घेऊया.
ठीक आहे.
तर कथेचा एक भाग असा आहे.
पाणी विभागले गेले आणि इस्राएली लोक कोरड्या जमिनीवरून गेले. त्यांच्या उजवीकडे आणि डावीकडे पाण्याच्या भिंती होत्या.
ते तर अगदी स्पष्ट वाटतं.
बरोबर.
आता तीच घटना सांगणारी कविता.
हे प्रभू, तुझ्या नाकपुड्यांच्या फुंकराने जलांच्या राशी बनल्या. जलप्रवाह राशीप्रमाणे उभे राहिले. गहिरे जल सागराच्या उदरीत थिजून गेले. ओहो, पाणी एका राशीप्रमाणे उभे राहिले, जेलीसारखे. आणि दैवी नाकपुड्या, हे तर फारच तीव्र आहे.
होय, मौखिक कलेच्या अनुभवानं ही कविता तुमच्या कल्पनाशक्तीला पेटवते. पवित्र शास्त्रातील कवींनी हे एका विशिष्ट साधनाच्या द्वारे केलं आणि तेच आपण पाहणार आहोत. पवित्र शास्त्रातील काव्याची कला. कोणत्याही कवितेची मूळ घटक म्हणजे एक ओळ असते आणि मग कविता करण्यासाठी अनेक ओळी एकत्रित रचल्या जातात.
ठीक आहे, मला अशा प्रकारच्या कवितेची सवय आहे. इथे एक ताल, लय आहे. बम ब बम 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 ब बम बम, आणि इथे यमक आहे. परंतु पवित्र शास्त्रामधील कवितांचं स्वरूप असं नाही.
होय, पवित्र शास्त्रातील कविता म्हणजे आपण त्याला मुक्त छंद म्हणू शकता. काव्याच्या काही परंपरांप्रमाणे त्यात लयीचा वापर होत नाही आणि ते इतर ठिकाणी वापरतात तसं यमक देखील वापरत नाहीत.
तर पवित्र शास्त्रातील कवितांना काही क्रम नाही का?
नाही, त्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारचा क्रम आहे. पवित्र शास्त्रातील कविता मुख्यतः दोहऱ्यांमध्ये रचलेल्या आहेत. दोन लहान ओळी ज्या काळजीपूर्वक शब्दबद्ध केल्या जातात आणि एकमेकांच्या बाजूला ठेवल्या जातात. पहिली ओळ मूलभूत विधान करते, मग दुसरी ओळ काही प्रमाणात त्या विधानाला विकसित करते. हे तो विचार पूर्ण करून किंवा भिन्न शब्द किंवा प्रतिमांनी त्याला अधिक गहन करून किंवा एखाद्या प्रकारे विरोधाभास निर्माण करून केलं जातं. तर स्तोत्र एक्कावन्नचा प्रारंभ पहा. ते इथे कार्यरत असलेलं पाहू शकता.
पहिल्या दोहऱ्यामध्ये कवी देवाला कृपा आणि प्रेम दाखवण्यास सांगतो, पण नेमकं कसं? दुसऱ्या ओळीत तो त्याच्या अपयशांसाठी क्षमा मागतो.
ठीक आहे, म्हणून हा दोहरा एक विचार पूर्ण करत आहे.
बरोबर. आणि नंतर पुढचा दोहरा धुण्याविषयी या रूपकानं सुरू होते. दुसरी ओळ अधिक स्पष्ट प्रतिमा प्रस्तुत करते, जसं की मंदिरातील वस्तू शुद्ध करणाऱ्या याजकांची प्रतिमा, जेणेकरून त्या देवाच्या उपस्थितीत असू शकतील.
ठीक आहे, म्हणजे एक प्रतिमा घेऊन ती अधिक गहन करणं.
बरोबर. आत खोलवर असलेल्या पापाबद्दलची जाणीव करून कवी तिसऱ्या दोहऱ्याची सुरुवात करतो आणि त्यानंतर तो बाहेरील पापाचं वर्णन करतो. हे सार्वजनिक असल्यासारखं आहे, स्वतःला आणि इतर लोकांना दृश्यमान.
तर हे दोहे एक कल्पना घेतात आणि त्याचा विरोधाभास देतात.
अगदी असंच.
तर दोहऱ्यांमध्ये पुनरावृत्तीचा स्वभाव असतो.
परंतु पुनरावृत्तीची भाषा आपल्याला या सर्व भावनांवर आणि अर्थांवर वेळ घेऊन विचार आणि मनन करायला भाग पाडते, जेणेकरून आपण प्रत्येक कल्पनेला एकापेक्षा अधिक दृष्टिकोनातून पाहू शकतो. मग दोहऱ्यांचे गट एकत्रितरित्या एका मुख्य कल्पनेला दर्शवू लागतात. अनेक पैलू असणाऱ्या हिऱ्यासारखं हे आहे. प्रत्येक ओळ त्याच मूलभूत वास्तविकतेची निराळी झलक देते.
तर ही कविता क्षमा प्राप्त करण्याने कसे वाटते, दुसरी संधी दिल्यावर काय घडते याचं अन्वेषण करत आहे.
हाच तो एक प्रकारचा अनुभव आहे जो एखाद्या व्यक्तीला बदलू शकतो. हे आस्वाद घेण्यासारखं आणि विचार करण्यासारखं आहे. आता पवित्र शास्त्रातील कवी देखील मोठ्या प्रमाणात पुनरावृत्ती वापरतात. बऱ्याच कवितांमध्ये एका महत्त्वाच्या ओळीची अनेक वेळा पुनरावृत्ती होते. त्याला ध्रुवपद असं म्हणतात, किंवा ते कवितेची सुरुवात आणि शेवट एकाच दोहऱ्यानं करतात, त्याला समावेशक असं म्हणतात.
तर पवित्र शास्त्रातील कवींना रचना आवडते.
अरे हो, ही मौखिक कलाकृतीची कामं आहेत. हे कवी पुनरावृत्तीचा उपयोग करून सर्व प्रकारचे विस्तृत नमुने तयार करतात, जे संपूर्ण कवितांच्या विविध भागांच्या दरम्यान संबंध स्थापण्यासाठी वाचकांना आमंत्रित करतात, जेणेकरून त्यांना अर्थाच्या अधिक खोल थरापर्यंत पोहोचता यावं.
खूप छान. तर आता मला प्राचीन इब्री काव्य कळू लागलं आहे.
हं, पण लक्षात ठेवा, काव्य ही अशी गोष्ट नाही की आपण आत्मसात केली आणि नंतर पुढे गेलो. पवित्र शास्त्रातील कविता एक अगाध साठा आहे. जे लोक वेग मंदावून शांतपणे विचार करायला इच्छुक आहेत त्यांना यामध्ये अर्थानं भरलेल्या अतिरिक्त गोष्टी सापडतात.
आणि ते माझे विचार नवीन दिशेने ओढण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि माझ्या मनात नवीन कल्पना टाकत आहेत.
अगदी बरोबर. पवित्र शास्त्रातील कवींसाठी आणखी एक साधन आहे ज्याचा ते उत्तम उपयोग करतात आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये ते पाहूया.